आपण बऱ्याच वेळेला बघतो की पालक असू देत किंवा इतर अडल्टसुद्धा असू देत, बऱ्याच घटनेमध्ये आपण असं बघत असतो की कंपॅरिझन केलं जातं. कंपॅरिझन म्हणजे काय, तर तुलना करणे. मग काही वेळेला मुलांशी तुलना केली जाते. हां, तो मुलगा किती मार्क मिळवायला आहे बघ, तो कसं हे करायला आहे बघ, तुझं काय बघ, असं तुलना करून मुलांना आपण शिस्त करायला लावायला बघत असतो. तसंच काही मोठीसुद्धा लोकं असतात की हां, तो किती मिळवायला आहे बघ, तू किती मिळवायला आहेस, तुझं कसं आहे, तुझं कसं, असं कंपॅरिझन त्यात पण सुरू असतं. म्हणजे आता तरी हे कंपॅरिझनचं खूपच प्रमाण वाढलेलं आहे. तर आपण विशेषतः मुलांच्याबद्दल बोलूया की मुलांच्यामध्ये जे आपण कंपॅरिझन करतो ना की हा किती अभ्यास करतो आहे, त्यानं किती मार्क पडले, तुझे मार्क किती आहेत, असं तसं आपण बोलत असतो. तर ह्या कंपॅरिझनमुळं काय होतं की मुलांच्यामध्ये एक न्यूनगंड निर्माण होऊ शकतो की नाही, मला काय येत नाही, तू किती हुशार आहे, मला काय, माझं काय खरं नाही, मला काय त्याच्या इतकं मार्क पडणार नाहीत, की मी त्याच्या इतका चांगला नाही, मी त्याच्या इतका असा नाही तसा नाही, असं कम्पेअर करून त्यांच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो आणि त्यामुळे त्याची प्रगती होण्याच्या ऐवजी कदाचित अधोगतीच होऊ शकते. तर आपण बघतो की कंपॅरिझन करू नका, ऐकलेलं पण आहे, बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, ऐकतो कंपॅरिझन मुलांचं करणं. तर त्याऐवजी काय करावं मग आपण? तर कंपॅरिझन करण्याऐवजी आपण त्यांना इन्स्पिरेशन कसं मिळेल, प्रेरणा कशी घेता येईल त्या व्यक्तीकडून, हे बघणं शिकलं पाहिजे. कंपॅरिझनमध्ये काय होतं की तुम्ही एक खूप चुकीच्या पद्धतीनं त्या गोष्टी प्राप्त करू बघता आणि इन्स्पिरेशननं काय होतं की तुम्ही चांगल्या पद्धतीने त्या गोष्टी प्राप्त करू शकता. इन्स्पिरेशन म्हणजे काय, आपण ज्याला म्हणतो प्रेरणा घेणे. आता कंपॅरिझन म्हणजे तुलना करणे आणि इन्स्पिरेशन म्हणजे प्रेरणा घेणे. किती मोठा फरक आहे बघा. तुलना केली की तिथं म्हणजे तुम्ही शत्रूशी किंवा असं शत्रुत्व किंवा असं हे चुकीची विचारसरणीची, आणि प्रेरणा घेणे म्हणजे बघा चांगल्या विचारसरणीकडे आपण चाललो. एखादी व्यक्ती चांगली काम केलेली असेल, एखाद्या क्षेत्रात एखाद्या डॉक्टरनं चांगलं काम केलं असेल, तर त्यांचा विद्यार्थी असेल की मला सरांच्यासारखं चांगलं डॉक्टर व्हायचं आहे, प्रेरणा घेणे, ही प्रेरणा घेणे. आणि मगाशी जे सांगितले की मुलांना त्याच्यासारखा अभ्यास केला पाहिजे, त्याला कसं मार्क पडतं, तुला का पडत, ही तुलना करणं. तर मुलांना तुलना करू नका, दुसऱ्याशी तुलना करू नका. ती एक प्रत्येक व्यक्ती या जगातील ही स्वतंत्र असते, ती एकच असते या जगात. त्यामुळे तिच्यात काही चांगले गुण असणार ती दुसऱ्यात नसणार, दुसऱ्यात असणार ते तिच्यात नसणार. त्यामुळे कुणाशी कम्पेअर करायचं नाही. फक्त चांगल्या गोष्टी ज्या जगातल्या आहेत त्या तुम्ही आवडीनं त्याप्रमाणे आपण काही बनवू शकतो का, त्यातलं काही घेऊ शकतो का, असं इन्स्पिरेशन घ्या, प्रेरणा घ्या त्यांच्याकडून. चांगल्या कोण एखादा खेळाडू चांगला खेळत आला, मला त्याला बघून मी मोठा झालो. आपण ऐकतो इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा, मी अमक्या मोठ्या खेळाडूला बघून मी बघत बघत मला क्रिकेटची आवड लागली आणि मी मोठा खेळाडू आज झालो. इन्स्पिरेशन घेतलं त्यानं, त्यानं तुलना केली नाही त्यांच्याशी, माझा खेळ कसा आहे त्यांचा कसा नाही, नाही त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घेऊन तुम्ही चांगला खेळाडू बना. तर मुलांना घडवताना तुम्ही असं घडवा, तुलना करू नका त्यांची, त्यांना इन्स्पिरेशन द्या, वेगवेगळ्या चांगल्या गोष्टी सांगा, ही अशी लोकं बनतात, अशी असतात, कमी असले शिकलेली तरीसुद्धा चांगलं काम करू शकतात, किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं कसं इन्स्पिरेशन घेऊन जगातील चांगल्या चांगल्या गोष्टी कशा आपण कलेक्ट करून आपण एक चांगले व्यक्ती बनता येईल हे शिकवा. त्यामुळे तुलनेऐवजी इन्स्पिरेशन. Thank you.